नमस्कार, राजू पडवळ आपल्याला बातम्या देत आहे. पब्लिक व्हॉइस न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच वाळूज महानगर अतिक्रमण बचाव कृती समितीची पत्रकार परिषद घेण्यात आली. यावेळी कार्यकर्ते व नागरिकांनी मोठी गर्दी केली होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, तिसगाव या ठिकाणी आयोजन केलेलं आहे. दिनांक 17 जुलै 2025चा माननीय जिल्हाधिकाऱ्याचा त्यांनी जे अतिक्रमणाच्या बाबतीमध्ये परिपत्रक काढलेलं आहे ते रद्द करण्याच्या संदर्भामध्ये वाळूज महानगर अतिक्रमण बचाव समितीच्या माध्यमातून ते रद्द करण्यात यावं. या संदर्भात जिल्हाभरातून एक मोठं आंदोलन विभागीय आयुक्तावर
जाधव त्या खुर्च्या त्या पत्रकारांना बोलवा चला.
11 ऑगस्ट 2025ला घेण्याचं ठरलेलं आहे. त्या संदर्भात या पत्रकार परिषदेला या वाळूज महानगर अतिक्रमण बचाव समितीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी सन्माननीय अंजयजी साळवे, केवी दादा गायकवाड, सरपंच संजयजी जाधव, रमेशजी दादा दाभाडे, सोमनाथजी महापुरे, प्रकाशजी निकम, शरदभाऊ आमचे कीर्तिकर साहेब, किशोरजी साळवे, सन्माननीय राणूजी जाधव, सन्माननीय सचिनजी जाधव, वडगावचे तंटामुक्तीचे अध्यक्ष सन्माननीय कृष्णाभाऊ साळे पाटील, लालचंदजी कसुरे, संतोषजी दळे आणि करोडीचे माजी सरपंच सन्माननीय अनिलजी जाधव या ठिकाणी आलेले आहेत. मी सन्माननीय विजयजी दिवेकर, सत्यजी महापुरे, विलाजी पठारे, कृष्णाजी, सन्माननीय सिद्धार्थजी बनकर ही सर्व मंडळी या पत्रकार परिषदेच्या बाबतीमध्ये दोन मुख्य
17 जुलैच्या GR मध्ये जिल्हाधिकाऱ्यांनी सर्व गायरान धारकाला निष्कासित करण्याचा प्रयत्न चालू आहे. म्हणून सर्व गायरानधारक हे आज घडीला हवालदिल झालेले आहे. त्यांच्या रोजीरोटीचा प्रश्न निर्माण झालेला आहे. सर्व हजारो कुटुंब रस्त्यावर आल्याच्या नंतर त्यांच्या राहण्याची, त्यांच्या निवाऱ्याची, त्यांच्या पोटा पाण्याची व्यवस्था याचा देखील शासनाने आतापर्यंत विचार केलेला नाही आहे. म्हणून वाळूज महानगर कृती समितीच्या वतीनं 11 ऑगस्ट रोजी आयुक्त कार्यालयावर लाखोच्या संख्येनं या ठिकाणी मोर्चाचं नियोजन करण्यात आलेलं आहे. तत्पूर्वी आम्ही प्रत्येक गावागावात जाऊन गायरानधारकाला जनजागृती करणार आहोत, त्यांना या संदर्भात कल्पना देणार आहोत. खेड्यापाड्याच्या गाव वस्तीवरील गायरानधारकांना याची अजून कल्पना नाही आहे. म्हणून आम्ही सर्व गायरानधारकाला जनजागृती करणार असून प्रत्येक गावागावात जाऊन बैठक घेणार आहोत. त्यानंतर आम्ही पुन्हा माननीय मुख्यमंत्री असतील, महसूल मंत्री असतील, उद्योगमंत्री असतील, MIDC CEO असतील, राज्यपाल असतील, राष्ट्रपती असतील.
गायरानधारक हे आपली उपजीविका आणि राहील त्याची जमीन कसे राहील त्याचं घर कसेल त्याची जमीन या उक्तीप्रमाणे प्रत्येकानं जगण्याचा व न्याय अधिकार आहे. त्यामुळे या गायरानधारकांना कोणत्याही प्रकारे शासनाने विस्थापित करू नये अशी कृती समितीच्या वतीने व माझ्या वतीने माझी मागणी आहे.
यानंतर सन्माननीय संजयजी जाधव.
आजच्या औंध महानगर कृती समिती अतिक्रमण संबंधी जिल्हाधिकारी यांनी काढलेल्या आदेशाचं जे आदेश आपल्याकडे पारित होऊन ज्या आपल्या महानगर आणि पूर्ण जिल्ह्यामध्ये अतिक्रमणधारकांची जी वसाहत आहे ती त्यांना काढून टाकण्याचे निर्देश कलेक्टर साहेबांनी दिलेले आहेत. पण तसं पाहता हे जनता जवळपास 50 वर्षापासून तिसगावचा विषय सांगतो. तिसगाव हे डोंगर वस्ती
आहे. त्या आदेशाला रद्द कसं करायचं या जनतेच्या हातात आहे. त्यांनी कितीही जेर काढू द्या, काही त्यांनी जनतेला भयभीत करू द्या, गायरान जमीन ही आमच्या हक्काची आहे, कुणाच्या बापाची नाही. परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला राज्यघटनेच्या माध्यमातून अधिकार दिलेला आहे. ज्यांना घरे नसेल त्यांनी गायरान जमिनीवर जाऊन ते अतिक्रमण करून घरे बांधावीत राहावीत. ज्यांना खाण्यासाठी जमीन नसेल त्यांनी गायरान जमीन अतिक्रमण करून तिथे राहावे, गायरान जमीन करून खावी. ही राज्यघटनेमध्ये तरतूद असतानाही हे मनुवादी सरकार केंद्र शासनापासून तर महाराष्ट्र शासनापर्यंत, मग त्याच्यात आमदार असेल, खासदार असेल, हे सगळे इन्व्हॉल्व झालेले आहे. आणि या जातीवादी सरकारला मी म्हणेन त्यांना अदानी अडाणी यांच्या घशामध्ये ह्या जागा खाली करून द्यायच्या आहेत आणि त्यांच्याकडून पैसे उकळायचे आहेत. यासाठी त्यांनी सगळं षडयंत्र चाललेले आहे. मग अधिकाऱ्याला पुढे करतात, आमदार खासदार मंत्री त्यांच्या पाठीमागे राहतात, त्यांच्याकडून खूप मोठे गबाळ घेतात. अरे हे थांबवा, कुठपर्यंत तुम्ही चालणार? आणि ही जनता रस्त्यावर जर उतरली, अधिकारी असेल, आमदार खासदार असेल, त्यांना पळता भुई थोडी होईल. आणि ही समिती एकच काम करणार आहे, वाळूज महानगर अतिक्रमण कृती समिती या माध्यमातून पूर्ण जिल्हाभर जनजागृती करणार आहे. त्या जनजागृतीच्या माध्यमातून प्रत्येक गाव वस्त्या वाड्या खेड्यापाड्यामध्ये जिथे जिथे अतिक्रमण झालेले असतील त्या ते.
कारण या ठिकाणी आपल्याला सांगू इच्छितो का जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये 12 जुलैला 2025ला ज्या पालकमंत्र्याच्या बैठकीमध्ये जी बैठक झाली आणि या बैठकीमध्ये शासनाच्या धोरणाचे नियम सांगण्यात आले, परंतु राज्य सरकार असेल, केंद्र सरकार असेल, यांची 90च्या दशकापासून असेल का 2011 पर्यंत असेल, 18 पर्यंत असेल, की शासनाने वेगवेगळी परिपत्रकं काढली, शासन निर्णय काढले, तर त्यामध्ये असं स्पष्ट लिहिलेलं आहे की ही अतिक्रमण नियमाकुल करण्यात यावी आणि या गोरगरिबांना न्याय देण्यात यावा, मालकी हक्क देण्यात यावा. परंतु दुसऱ्या बाजूला असे परिपत्रक निघत आहे. मग या ठिकाणच्या जनतेला भ्रम पडला. आज जनता परेशान आहे का हवालदिल झालेली आहे का आम्हाला वाचवण्यासाठी कोणी पुढे येणार आहे का? या माध्यमातून आम्ही ही समितीच्या माध्यमातून वेगवेगळी निवेदनं तयार केली आहे. या माध्यमातून मुख्यमंत्री असेल, केंद्रीय मंत्री असतील, विरोधी पक्ष नेते असतील, सर्व मंत्रिमंडळातील वेगवेगळे विभाग असतील, त्यांना या माध्यमातून निवेदनं देत आहोत. आणि येणाऱ्या 11 तारखेच्या याच्यावर प्रशासनानं विचार केला पाहिजे. जो जिल्हाधिकाऱ्याने आदेश काढला तो तात्काळ रद्द केला पाहिजे. आणि 2011मध्ये जे परिपत्रक निघाले, शासनाचा निर्णय निघाला, ज्या ठिकाणी जो गरीब शेतकरी भूमिहीन कष्टकरी राहतो त्या जागा त्याच्या नावावर झाल्या पाहिजे. या भूमिकेतून आजची पत्रकार परिषद आहे. कारण आपल्याला सांगू इच्छितो का प्रत्येक गावातील, जिल्ह्यातील प्रत्येक गावाची जनहित याचिका सुद्धा न्यायालयामध्ये प्रलंबित आहे. त्याच्यानंतर प्रत्येक गावाला ज्या वसाहती नियमाकुल करण्यात यावे या संदर्भात जिल्हाधिकारी कार्यालय असेल, प्रशासन असेल, यांच्याकडे प्रस्ताव सुद्धा दाखल आहे. परंतु हे मुजोरी सरकार एका बाजूला म्हणतात सुमोटो सुप्रीम कोर्टाचा आदेश ठिकाणी दाखवला जातो, परंतु राज्य सरकार यामध्ये आपली भूमिका मांडत नाही. राज्य सरकार फक्त भूमिका मांडतं का रेग्युलाइज करण्यात येणार आहे, परंतु राज्य सरकारने एक भूमिका घेतली पाहिजे. त्या याचिकेच्या विरोधामध्ये जाऊन आपण त्यामध्ये शपथपत्र दाखल केलं पाहिजे का या महाराष्ट्रामध्ये जी काही अतिक्रमण आहे, ज्यावेळी 2023ला पावसाळी अधिवेशनामध्ये राज्य मंत्रिमंडळाने एक ठराव घेतला की या राज्यामध्ये 2,39,000 जे अतिक्रमण आहे ते रेग्युलाइज केले जातील. मग एका बाजूला असे पत्रक निघत असेल, दुसऱ्या बाजूला लोक हवालदिल आहेत. याला न्याय देण्यासाठी ही पत्रकार परिषद आजची आयोजित केली आहे. आपल्याला या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून सांगतोय का ज्या ठिकाणी गावाची नोंद एकीला आहे, ग्रामपंचायतीला आहे, ग्रामसभेमध्ये ठराव घेतलेला आहे, मग सर्वोच्च न्यायालय सुद्धा त्या ग्रामसभेला मान्यता देतं. मग त्या ग्रामपंचायतीने जे ठराव आपल्या प्रशासनाकडे पाठवले, आजपर्यंत याच्यावर काय केलंय हे कुठेही सांगितलं जात नाही. दुसऱ्या बाजूला पंतप्रधान आवास घरकुल योजनेच्या माध्यमातून शासनाच्या जागा ज्या या बिल्डरांना दिल्या जात आहेत त्याच्यामध्ये 70% बिल्डरांना दिला जातो, बाकीच्या उर्वरित 30% मध्ये ही घरं बनले जाते. मला सांगा, एखाद्या कुटुंबामध्ये जर 4 व्यक्ती राहत असेल त्या 320 स्क्वेअर फीटमध्ये कसं राहायचं त्यांनी, हा प्रश्न आहे. कारण आमचं म्हणणं हेच आहे, आम्ही ज्या जागेवर अतिक्रमण करून राहतो त्या जागा रेग्युलाइज करण्यात याव्या, जेणेकरून आमच्या भविष्यामध्ये तुमचं जर आम्हाला लोन जरी नाही मिळालं, कर्ज जरी नाही मिळालं, तर आम्ही त्या ठिकाणी आमच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करू शकतो. त्या ठिकाणी आमची झोपडी जरी असेल त्या ठिकाणी आम्ही राहू शकतो. ही भूमिका आमची आहे आणि आमच्या अतिक्रमण धारकांची आहे. शासनाला या माध्यमातून अल्टिमेट देतो, येणाऱ्या 11 तारखेच्या आत आपण आमच्या या पत्राचं उत्तर द्यावं आणि जिल्हाधिकाऱ्याने काढलेला आदेश तात्काळ रद्द करावा. आणि या महाराष्ट्रातील संपूर्ण अतिक्रमण आमच्या जिल्ह्यात आम्ही पहिला प्रश्न उपस्थित केला की या जिल्ह्यामधले जे अतिक्रमण आहे ते संपूर्ण अतिक्रमण रेग्युलाइज करावं, त्याला मालकी हक्क द्यावा, कब्जेदार म्हणून घोषित करावं, ग्रामपंचायतीला आदेशित करावं, अबकडं आमचं भरून घेण्यात यावं, जेणेकरून भविष्यामधल्या सगळ्या सवलती या ठिकाणी आम्हाला मिळाल्या पाहिजे. आणि ज्या शासनानं ज्या शासकीय गायरानावर आम्ही गोरगरीब राहतो त्या शासकीय गायरानावर सगळ्या सुखसुविधा दिलेल्या आहेत. त्यामध्ये घरकुल योजना असेल, अंगणवाडी असेल, शाळा असेल, आरोग्य केंद्र असेल, अशा अनेक योजना शासनाच्या त्या ठिकाणी देण्यात आलेल्या आहे. या ठिकाणचा राहणारा माणूस माणूस नाही आहे का? त्या माणसाला भारतीय नागरिक म्हणून आपण समजतो. मग त्या जागेवर जो कशात त्याची जमीन राहील त्याचं जो घर, ही संकल्पना जी आहे जी बाबासाहेबांनी मांडलेली आहे आणि ह्या संकल्पनेला आम्ही मानतो आणि त्या धर्तीवर आजची पत्रकार परिषद या ठिकाणी घेतलेली आहे. आणि या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून पुन्हा एकदा आवाहन करतो, या संपूर्ण जिल्ह्यातील वेगवेगळ्या पक्ष संघटनातील कार्यकर्त्यांना आवाहन करतो की या आंदोलनामध्ये आपण लाखोच्या संख्येने सहभागी व्हावं. अतिक्रमण धारकांनाही विनंती करतो की यामध्ये आपण कुठल्याही प्रकारचं मतभेद किंवा या बाकीच्या गोष्टी कुणाच्या भीतीला बळी न पडता आपण या आंदोलनामध्ये हजारोच्या संख्येने या ठिकाणी आपण यावं, हे आंदोलन यशस्वी करावं. याचा आंदोलनाचा फायदा आपल्याला होईल. राज्य सरकार असेल, या ठिकाणचे आजी माजी मंत्री असतील, यांनाही या माध्यमातून आवाहन करतो की आपण घेतलेले निर्णय तात्काळ रद्द करावे आणि आमच्या गोरगरिबांना, अतिक्रमण धारकांना जे जमीन कसत असेल, आदिवासी असेल, कोणत्याही समाजातील व्यक्ती असेल, त्याला त्या ठिकाणी कायम करावं. हे त्या ठिकाणच्या आजच्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून आपल्याला आवाहन करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.